पाहत आहात आपण लोकशाही महाराष्ट्र न्यूज जर नगर परिषदेच्या निवडणुकीतील उमेदवारांनी आदर्श आचारसंहितेचा पालन करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले जतनगर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता तहसीलदार प्रवीण धानोरकर निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार जत यांच्या अध्यक्षतेखाली राजकीय पक्षांचे पदाधिकारी पत्रकार तसेच निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवार यांची बैठक तहसील कार्यालय जत इथं आयोजित करण्यात आली या बैठकीत आदर्श संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले तसेच नामनिर्देशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया नामनिर्देशन पत्रासोबत जोडावयाचे कागदपत्रे निवडणुकीचे वेळापत्रक आणि संबंधित इतर महत्त्वाच्या बाबींबाबत सविस्तर माहिती देण्यात आली बैठकीत आचारसंहिता कालावधीत जाहिरात प्रचार मोहीम सोशल मीडियाचा वापर सभा मोर्चे प्रचार वाहन परवाने भिंतीवरील पोस्टर बॅनर बाबतची नियमावली माहिती देण्यात आली आहे निवडणूक खर्चाचा हिशोब सादर करण्याची पद्धत आणि निवडणूक पारदर्शकतेसाठी आवश्यक निर्देशही स्पष्ट करण्यात आले बैठकीस विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी पत्रकार तसेच निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते सुरू करत नमस्कार जत सार्वजन सार्वजनिक नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस राज्य आयोगाने जाहीर केली आहे त्यानुसार आदर्श अज... अच्छा सुरू आहे त्या अनुषंगाने दहा तारीख म्हणजे आज पासून ते सतरा तारखेपर्यंत आपण नॉमिनेशन फॉर्म भरून घेणार आहोत नॉमिनेशन फॉर्म भरून घेण्याचा वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आहे सुट्ट्या दिवशी नॉमिनेशन फॉर्म स्वीकारला जाणार नाही आणि पत्र भरून देण्याचं जे स्थळ आहे ते माझं आर ओच्या चेंबर म्हणजे तहसीलदारांचं चेंबर तहसील कार्यालयाचं त्या ठिकाणी आहे त्यामुळे सर्वांनी त्याप्रमाणे नियोजन करावे सर्व उमेदवारांना मार्गदर्शन व्हावं माहिती मिळवण्यासाठी आपण सीओ साहेब व आमचे ए आर ओ धुर्मासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व इच्छुक उमेदवारांची आपण बैठक घेतली त्यांना विविध सूचना दिल्या तसेच त्यांना आपण एक माहिती पुस्तकं तयार केली आहे ती माहिती पुस्तकं दिलेली आहे ओव्हरऑल जत शहरामध्ये एकूण लोकसंख्या आहे पस्तीस हजार तीनशे छत्तीस दोन हजार अकरा जन्म जान्हनुसार आणि एकूण मतदार आहेत अठ्ठावीस हजार नव्वद आणि आपले एकूण वार्ड आहेत अकरा त्यापैकी दहा जे आहेत ते दोन सदस्यीय वार्ड आहेत आणि एक जो आहे ते तीन सदस्यीय आणि नगराध्यक्ष आहे ते थे थेट निवडला जाणार आहे अशा ओवरऑल चोवीस उमेदवारांसाठी आपल्या चौतीस मतदान केंद्रावर निवडणूक घेतली जाणार आहे त्यानंतर आपण अठरा तारखेला सर्व नॉमिनेशन फॉर्म जी स्फुटीने करणार आहोत छाननी करणार आहोत अकरा वाजेपासून त्यानंतर आपण चिन्ह वाटप वगैरे करणार आहोत चिन्ह वाटप वगैरे करून आपण सव्वीस तारखेला फायनल यादी होईल त्यानंतर आपला जो मतदानाचा मतदानाचा दिनांक आहे दोन डिसेंबरला सकाळी साडेसात पासून संध्याकाळी साडेपाचपर्यंत आहे आणि तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजता आपली नगरपालिकेची मतमोजणी होणार आहे त्यामुळे नगरपालिका क्षेत्रातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना माझे आवाहन आहे की सर्वांनी नियमानुसार नी पालन करावे राज्य निवडणूक आयोग जेव्हा जेव्हा सूचना देईल त्या ते आम्ही तुम्हाला कळू तसेच आचारसंचे कुठल्याही प्रकारे उल्लंघन करू नये आमचे स्थिर बैठक पथक व फिरते बैठक पथक आहेत ते तुमच्या हालचालीवर नियंत्रण ठेवतील त्यामुळे कुठल्याही प्रकारे मतदारांना प्रलंबन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी व सर्व इच्छुक भावी नगरसेवकांना जत नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी मी निवडणूक अधिकारी आरो म्हणून व आमचे ए आर ओ यांच्यातर्फे शुभेच्छा देतो थँक्यू लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा